Hi friends, Nalini क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्री स्वामी समर्थांच्या नावावरून मुलांची नवीन आणि सुंदर सोपी अशी नाव. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात श्री स्वामी समर्थांच्या नावावरून मुलांची नवीन नावं. श्री स्वामी समर्थांच्या नावावरून असणारं पहिलं सुंदर असं आणि माझ्या आवडीचं नाव आहे स्वतेज. यानंतरचं सुंदर असं नाव आहे स्मरण. अवरून सुरू होणारं अत्रिकुमार. च वरून सुंदर होणारं सुंदर असं नाव आहे चैतन्य. व अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव आहे विश्वेश, वेद. अ अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे अभय, आर्यपुत्र, शाश्वत, श्रेष्ठ, वेदांत, वरदान, ग्रंथ, नमन, पंडित, वैभव, परमार्थ, जगतपती, मानस, श्रीधर, सफल, स्वामी, भगवंत, श्री, जय, प्राणेश, अच्युत, अक्षर, शुभंकर, निर्मल, कृतज्ञ, हर्ष, कौशल्य, शरण, अर्पण, प्रसाद, पावन, समर्था, समर्थ, गुरु, सागर, रमन, विराजित, आदित्य, अवधूत, अलिप्त, हरी, भूषण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळजवळ 50 नावं स्वामी समर्थांची पाहिली आहेत. ही जी नावं आहेत ती श्री स्वामी समर्थ सारामृत याचा पहिला अध्याय यातून मी घेतलेली आहे. ही स्वामी समर्थांची नावं तुम्हाला नक्की आवडतील. कमेंट्स करून नक्की सांगा. मुलांच्या नावाचे अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.